आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri तालुका व परिसरातील गावांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता असून हा प्रश्न मिटविण्यासाठी जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात यावं अशी आग्रही मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. सध्या डालेगाव बंधाऱ्यामध्ये अल्प पाणीसाठा उपलब्ध आहे. या बंधाऱ्यावरून गोदावरी नदीच्या दोन्ही बाजूला जवळपास बारा ते पंधरा गावखेड्यांची व पाथरी शहराची पाणी पुरवठा योजना अवलंबून आहे. भविष्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण होऊ शकते, त्यामुळं वरील गावांमध्ये जनावरांना व गावकऱ्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. त्यामुळं जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत संबंधित ग्रामपंचायतींनी तसे ठराव देखील घेतले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, बाळासाहेब कोल्हे, सतीश गिराम, नारायण अनकटे, राजेभाऊ लिपणे, संतोष कोल्हे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त राज्यात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून वसमत रोड परभणी येथील विष्णू जिनिंग मिल इथं सात ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज विष्णू जिनिंग मिल इथं आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाच्या पूर्वतयारीची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी त्यांनी मंच, मान्यवर आणि प्रेक्षकांची आसन व्यवस्था, स्टॉल, पार्किंग आदींची पाहणी करत संबंधितांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी यांच्यासह विविध अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
दहा वर्षीय अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार केल्याबद्दल सय्यद अन्सार या आरोपीला जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश यू एम नंदेश्वर यांनी आज पाच फेब्रुवारी रोजी पोक्सोच्या कलम सहा अन्वये जन्मठेप, दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्षाची कैद अशी शिक्षा सुनावली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका अल्पवयीन मुलाला सय्यद अन्सार यानं दगड मारून जखमी केलं व उपचार करण्याच्या बहाण्यानं त्यांना सरकारी दवाखाना मार्गे दरगाह रस्त्यावरील कालव्याकडे नेलं. कालव्याकडील पुलाजवळ तसंच तेथील एका टीनशेडच्या बाजूला असणाऱ्या स्वच्छतागृहात अनैसर्गिक अत्याचार केला. त्या भागात राहणाऱ्या एका महिलेनं मुलाच्या ओरडण्यावरून त्या ठिकाणी धाव घेतली. त्यावेळेस तिनं आरोपी पीडितावर अत्याचार करत असताना पाहिलं, तेव्हा त्या महिलेनं त्या आरोपीला मारहाण केली व इतर नागरिकांना बोलावून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं.
न्यायालयानं या प्रकरणी दहा साक्षीदार तपासले व त्यानंतर हा निकाल दिला आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
उत्सव नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परभणीमध्ये सात ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पाच दिवसीय भव्य असा महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. या महोत्सवात मनोरंजनात्मक व सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कलावंतांपासून स्थानिक पातळीवरील कलावंत मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. दुर्मिळ व लुप्त होत असणाऱ्या संस्कृती व कला प्रकाराच्या संवर्धनासाठी हा उपक्रम शासनाचे महत्वाकांक्षी पाऊल ठरणार असल्याचं ते म्हणाले. परभणी जिल्हाधिकारी व जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सात ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पाच दिवसीय भव्य अशा महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते होईल. तर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या मुख्य उपस्थितीत सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता हा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. परभणीकरांना या निमित्तानं अविस्मरणीय सांस्कृतिक पर्वणी द्यायची असा मानस असलेल्या जिल्हाधिकारी गावडे यांनी या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी परभणीकरांनी पाचही दिवस सहकुटुंब उपस्थित राहावं असं आवाहन केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सार्वत्रिक निवडणुकांमधून ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरच वापरावा या मागणीसाठी पॅन्थर रिपब्लिकन पार्टीच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज पाच फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. मतदान प्रक्रियेत ईव्हीएम या मशीनचा वापर होता कामा नये, बॅलेट पद्धतीनेच मतदानाची प्रक्रिया पूर्ण करावी असं नमूद करताना ईव्हीएम मशीनच्या वापरात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार होत असल्याचा आरोप देखील या आंदोलकांनी केला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पेडगाव जिल्हा परिषद प्रशाला तसंच जिल्हा परिषद उर्दू प्रशाला परिसरात गेल्या काही दिवसांपासून पन्नास लाख रुपये खर्चाच्या पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या कामांना सुरुवात झाली आहे. ग्रामस्थांनी या कामांना भेटी द्याव्यात, पाहणी करावी व अभिप्राय, सूचना किंवा तक्रारी व हरकती लेखी स्वरूपात सादर कराव्यात, त्या गोष्टींची निश्चितपणे दखल घेतली जाईल असं आवाहन पेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीच्या जिल्हा संयोजकपदी डॉक्टर अशोक शेलगावकर यांची प्रदेश आघाडीच्या प्रकोष्ठ समितीद्वारे नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश सहकार आघाडीचे प्रकोष्ठ सहसंयोजक अशोक जगताप यांनी नुकतंच नियुक्तीचे पत्र डॉक्टर शेलगावकर यांना दिले आहे. या निवडीबद्दल शेलगावकर यांचं भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यासाठी आठ व नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयात तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार पाटील यांच्या संकल्पनेतून वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना करण्यात आली आहे. या ज्येष्ठ नागरिक मंचाच्या माध्यमातून वेळोवेळी ज्येष्ठांसाठी प्रभागनिहाय आरोग्य शिबिर आयोजित करून त्यांची तपासणी करून औषधी देण्यात येते. तसंच अनेक ज्येष्ठ नागरिकांना आर पी हॉस्पिटल इथं मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येत आहे. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांना ग्रामीण व शहरी भागात सार्वजनिक ठिकाणी मोफत वर्तमानपत्र वाचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
उच्च न्यायालय विधी सेवा समिती खंडपीठ औरंगाबाद यांच्या निर्देशानुसार परभणी व हिंगोली जिल्ह्यात फिरत्या लोक न्यायालयाचं आयोजन करण्यात आलं आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये हे लोक न्यायालय संपन्न होणार असून त्या अनुषंगानं फिरते लोक न्यायालय व शिबिराच्या वाहनाचं उद्घाटन जिल्हा न्यायालय इथं सकाळी आज करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा विधी सेवा प्राधिकरण समितीच्या प्रमुख तथा जिल्हा न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला एम नंदेश्वर यांनी या वाहनाला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक Ravindrasinh Pardeshi, advocate M S Solanke, advocate D U Darade, Shrimati S S Nair, S G Landge आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य प्रवीण देशमुख यांची राज्य सरकारनं महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेवर सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, संजय बनसोडे व खासदार श्रीकांत शिंदे यांचे त्यांनी आभार व्यक्त करतेवेळी राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेवर काम करताना नेतृत्वानं दाखवलेल्या विश्वासाला आपण पात्र ठरू असा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आकाशात घडणाऱ्या वेगवेगळ्या खगोलीय घटनांपैकी दुर्मिळ अशी पिधानयुती आज सोमवारी पहाटे परभणीकरांनी अनुभवली. पहाटे पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांना चंद्र ज्येष्ठा पिधान चंद्राच्या तेजस्वी बाजूने सुरू झालं व सकाळी सहा वाजून तीन वाजता त्याचा मोक्ष चंद्राच्या काळोखाच्या बाजूने झाला. आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल परभणी इथं परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या सदस्यांनी या पिधानाचं निरीक्षण केलं व त्याबाबतच्या नोंदी घेतल्या. यावेळी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे सर्व सदस्य व खगोलप्रेमी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात तलाठी भरतीसाठी सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान झालेल्या परीक्षेत गुणानुसार निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात करण्यात आली. यावेळी महसूलचे अधिकारी व कर्मचारी तसंच निवड झालेले उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha आरक्षणाचा लढा यशस्वी करणाऱ्या शिलेदारांचा परभणीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या हस्ते विजयी सत्कार करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षण लढ्यात सहभागी होऊन लढा यशस्वी करणारे बालाजी मोहिते, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बाळासाहेब घाटोळ, परभणी येथील मराठा मावळे अठ्ठावीस जानेवारी रोजी मराठा आरक्षणाची लढाई जिंकून परभणीत आल्यानंतर या शिलेदारांचा विजयी सत्कार प्रताप देशमुख यांनी केला. यावेळी शंकर भागवत, रामेश्वर आवरगण, नामदेव शिंदे, वैभव शिंदे, सुरेंद्र रोडगे, दीपक वारकरी, बाळासाहेब घाटोळ, संजय भोसले, सय्यद असलम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri आगारातील एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय सचिव इकबाल सिद्दीकी यांचा व त्यांच्यासोबत विविध संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांनी परभणी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी खासदार सुरेश जाधव, उपसंपर्क प्रमुख भास्कर लंगोटे, शेषराव ढोणे, नाना निरवळ, श्याम खेत्री, संतोष हरकळ, बालाजी भुजबळ, संजय पवार, संतोष उगले, अरुण कोके, विकास चिंचने, श्याम जाधव, योगीराज मोरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यानंतर आगाराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात आगार अध्यक्षपदी भगवान सामाले तर सचिवपदी गिरधर वाघमारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.